त्याचा संबंध नाही palus गावाशी. अशी माणसं या प्रचाराच्या निमित्तानं कुठनं तर बाहेरनं बोलून आणतात. आता हनुमंतराव बोलले त्याच्यावर, आणि त्यांना बोलवून आणायचं, त्याला माहिती द्यायची कानात, आणि त्यांनी साहेबांवर बोलायचं, आपल्या साहेबांवर. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये पतंगरावजी कदम साहेबांचा स्पर्श आहे. हाय की नाही मला सांगा, हाय की नाही? प्रत्येकाच्या आयुष्यात पतंगरावजी कदम साहेबांचा स्पर्श. आणि अशा माणसांवर जर साहेबांवर कोण बोलत असेल तर तुम्ही सगळ्यांनी ईर्ष्येवर पेटलं पाहिजे की या palus च्या राजकारणामध्ये आम्ही सगळं विकासावर बोला, जे चुकलंय त्याच्यावर बोला, जे सत्य आहे त्याच्यावर बोला, पण जर साहेबांवर बोला तर तुम्हाला या palus मध्ये फिरून देणार नाही, अशी अवस्था या 3 डिसेंबरच्या निकालाच्या माध्यमातून तुम्ही दाखवून दिली पाहिजे. ते दिवारमध्ये अमिताभ बच्चन शशी कुमारला म्हणतो, मेरे पास अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. त्या नेत्यांना वाटत असेल आमच्याकडे आमदार आहे. अरे तुमच्याकडे जरी आमदार असला तरी vishwajeet kadam साहेबांकडे, विश्वजित कदमांकडे सुधीर सिसाळे, विलास हजारे, प्रकाश कचरे, संजय सलगरे, संजय सर्जेराव बंडगरे, ईश्वर सिसाळे, विश्वनाना सिसाळे, जयंतप्पा सिसाळे, हनुमान सिसाळे, नारायण सिसाळे, तुमच्याकडे आमदार असला तर विश्वजित कदमांकडे सर्वसामान्य कार्यकर्ते ज्याच्या जीवावर मी राजकारण करतो. एकच विषय बोलणार. काय झालं आता, 3 नेते आहेत maharashtraत विरोधी पक्षाचे, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे, एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. मी परवा पाहिलं, टीव्हीवर बघत होतो, टीव्हीवर एक उपमुख्यमंत्री म्हणतो, काय तिजोरीची चावी माझ्याकडे. दुसरा उपमुख्यमंत्री लगेच दुसऱ्या सभेत म्हणतो, अरे तिजोरी माझ्याकडे. मग तिसरा नेता दुसऱ्या सभेत म्हणतो, अरे मुख्यमंत्री आमचा आहे, ज्या बँकेत तिजोरी आहे ती बँक आमची आहे. ते काय कळनाच. अरे नेत्यांनो बोलताय ठीक आहे, पण ज्या बँकेत ठेवी आहेत त्या ठेव्या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत. हे जनतेच्या ठेवीत लक्षात ठेवा, पैसा तुमचा नाही. आज आपल्या palus नगरपालिकेच्या निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी या आपल्या सांगता सभेसाठी सकाळपासून प्रचंड मोठ्या संख्येने जे तरुण माझे दुचाकीवर सहभागी राहिले, ज्या आमच्या माता भगिनी कुंडल वेशेपासून ह्या प्रचार सभेपर्यंत मोठ्या संख्येने पायी चालत उन्हातानाच्या आमच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्याकरता, साथ देण्याकरता या सगळ्या माता भगिनी आमच्या चालत राहिल्या. जे कार्यकर्ते आपल्या सर्व उमेदवारांना खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्यांना ताकद देण्याकरता, त्यांना बळ देण्याकरता मोठ्या संख्येने उभे राहिले, अशा सर्व लोकांचं प्रथमतः मी congress पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद मानतो की आज जो जोश, आणि उत्साह या ठिकाणी तुम्ही सर्वांनी दाखवलेला आहे. निश्चित स्वरूपात गेल्या 15-20 दिवसांपासून congress पक्षाने आणि congress पक्षाच्या सर्व उमेदवारांनी जे कष्ट घेतलेले आहेत, जे घरोघरी पोचून आपल्या सर्व लोकांचे आशीर्वाद घेतलेले आहेत, त्याचं चीज झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आजच्या या प्रचार पदयात्रेतनं आणि सांगता सभेतनं दिलेला आहे. हे सगळं करत असताना हे काय एका दिवसाचं काम नाही, ह्याच्या मागे अनेक गोष्टी आहेत, ह्याच्या पाठीमागे एक विचार आहे, एक वारसा आहे, केलेलं काम आहे, ते विकास काम असेल, व्यक्तिगत संपर्क असेल, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेले आमचे उमेदवार, पक्षाचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक असतील, ह्या सगळ्या गोष्टींचं जर आपण ह्या ठिकाणी संगम केलं तर त्याची प्रचिती आणि पोचपावती ही आपल्या आजच्या सांगते सभेतल्या प्रचंड असणाऱ्या गर्दीतनं आपल्या सर्वांना मिळालेली आहे. गेले 40 वर्षापासून palus गाव आणि असणारा आता palus शहर, या palus गावाचं एक अत्यंत भावनिक नातं, रक्ताचं नातं हे कदम कुटुंबचं आहे, पतंगरावजी कदम साहेबांचं आणि आम्हा सर्वांचं. 1980च्या दशकापासून जेव्हा पतंगरावजी कदम साहेबांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात केली तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे कुठलंही राजकीय पाठबळ नव्हतं, फार काही संस्था त्यांच्या नव्हत्या. एका घाटमाटेवरचा एक तरुण कार्यकर्ता जो केवळ सर्वसामान्य गोरगरीब लोकांचा आशीर्वाद घेऊन या मतदारसंघातले कायापलट करण्याकरता धडपड करत आहे, हे जेव्हा या palus तालुक्यातल्या आणि palus शहरातल्या लोकांना कळलं तेव्हा ही या palus शहरातल्या आणि palus तालुक्यातल्या असंख्य लोकांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलेलं होतं. तो काळ तसा वेगळा होता. पतंगरावजी कदम साहेब हे congress पक्षाच्या विचाराचे नेते, कार्यकर्ते होते आणि तो विचार घेऊन ते लोकांमध्ये शिरले, लोकांच्या सुखदुःखात सहभागी झाले. शेतकऱ्यांचे, आमच्या माता भगिनींचे जे काही प्रश्न आहेत, मग घाटावरचा दुष्काळाचा प्रश्न असेल, घाटाखालचे विकासाचे प्रश्न असतील, ते प्रश्न समजून घेऊन ते लोकांपर्यंत गावोगावी पोचले. आणि त्या काळामध्ये त्या संघर्षाच्या वातावरणात परिस्थितीमध्ये ज्या गावांनी पतंगरावजी कदम साहेबांना स्वीकारलं, भरभरून प्रेम दिलं, पाठबळ दिली, महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून पाठवलं, त्यामधलं अव्वल नंबरचं गाव कुठलं असेल तर हे palus गाव आहे, मनापासून या ठिकाणी मला सांगायचं. स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा ही त्या काळातले पतंगरावजी कदम साहेबांचे एक विचाराचे खंदे समर्थक.
आदरणीय पुदाले दादांनी या पलूसच्या विकासासाठी पतंगरावजी कदम साहेबांबरोबर काम केलं. 45 वर्ष, 40-50 वर्ष ते साहेबांबरोबर राहिले. तदनंतर स्वर्गीय खाशाबा अण्णा असतील, स्वर्गीय गुंडादाजी असतील, या सगळ्या लोकांनी साहेबांच्या बरोबर या पलूसच्या विकासासाठी आपापल्या परीने महत्त्वपूर्ण असं योगदान दिलं. गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी स्वर्गीय राजाराम सदामते जे आपले पहिले नगरपालिकेचे नगराध्यक्ष असतील, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार त्यांनी सुद्धा पतंगरावजी कदम साहेबांचा स्वीकार घेऊन या ठिकाणी या palus शहरामध्ये काम केलं. अशी अनेक मंडळी, नेते आणि कार्यकर्ते या palus शहरामध्ये अशी कदम साहेबांनी घडवली, ज्यांनी पतंगरावजी कदम साहेबांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांच्याबरोबर उभं राहून खंबीरपणे त्यांना साथ देण्याचं काम केलं. हे मी का बोलतो की साहेबांच्या गावावर, palus शहरावर एक वेगळा जिव्हाळा होता. सातत्याने पलूसमध्ये आल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांना पतंगरावजी कदम साहेब हे नावानिशीत ओळखत होते. प्रत्येकाच्या घरात जात होते. तो कुठल्या जाती धर्माचा, तो किती या ठिकाणी कोण आहे हे पाहत नव्हते, पण प्रत्येकापर्यंत कदम साहेबांचा एक वेगळा संपर्क असायचा. आज ह्या सगळ्या गोष्टीची पोचपावती ठेवून या गावांनी प्रत्येक साहेबांच्या निवडणुकीत नेहमी कदम साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं. आज साहेबांनी त्याचं जाणीव ठेवून ज्यावेळेस मला आठवतं वसंतराव पुदाले दादा शेतकऱ्यांना घेऊन कदम साहेबांना भेटले, त्यावेळेस त्यांनी बंद पडलेल्या यशवंत पाणी पुरवठा योजनेचा विषय मांडला. पतंगरावजी कदम साहेबांनी तात्काळ त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं, कारण palus गाव हे त्या काळात जरी palus तालुक्यात होतं त्यावेळी सुद्धा palus गावाची परिस्थिती विशेषतः शेती बाबतीतली हे खरं दुष्काळ तालुक्यातल्या सारख्या तालुक्यातली होती. इथं शेतीला पाणी नव्हतं आणि शेतीला पाणी नसल्यामुळे शेतीच्या त्या आपल्या शेतकऱ्यांना उत्पन्न मिळत नव्हतं. हे सगळं लक्षात घेता जेव्हा योगायोगाने 99 साली महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये congress पक्षाचं सरकार आलं. पतंगरावजी कदम साहेबांना उद्योग व जलसंधारण खातं मिळालं आणि या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं गांभीर्य ओळखून पतंगरावजी कदम साहेबांनी संपूर्ण palus kadegaonमध्ये जे पहिलं काम हाती घेतलं ते palus शहराच्या बंद पडलेल्या यशवंत पाणी पुरवठा योजनेचं पुनर्जीवनाचं काम घेतलं आणि उद्योग खात्यातनं महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा अशी कामगिरी झाली की कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करून या सगळ्या पाईपलाईन करून हे पाणी योजना पूर्ण केली. पाणी योजनासाठी उद्योग खात्यातनं पैसे दिले. आज साहेबांनी बंद पडलेल्या MIDCतल्या त्याच काळात उद्योग खाता असताना अनेक उद्योगांना पैसे दिले, उद्योजकांना पैसे दिले. साहेबांचा दृष्टिकोन काय होता की उद्योगांना पैसे दिले तर ही उद्योजक उभे राहतील, palus MIDC सक्षम होईल, त्या MIDC आणि उद्योग सक्षम झाले तर त्यातनं हजारो कामगारांच्या हाताला काम मिळेल. ती palus शहरातली असतील, palus तालुक्यातली असतील, पण गोरगरीब कुटुंबातली असतील. आणि म्हणून जवळजवळ कोट्यावधी रुपयाचा निधी हा त्या उद्योजकांना दिला. मला आश्चर्य ह्यातलं वाटतं की ज्या उद्योजकांनी पैसे घेतले, ज्यांनी 1-1 कोटी 1.5-1.5 कोटी पैसे घेतले, ते सुद्धा उद्योजक आज विरोधी पॅनलमध्ये फिरतायत, कारण आज त्यांना सत्तेचा कुठेतरी मोह या ठिकाणी आवरत नाहीये.
मला हे का सांगायचं वाटतं की त्यावेळी ज्या कोट्यवधी रुपये दिले, आज 2025 मध्ये ती कदाचित 25-30 कोटीमध्ये त्याचं व्हॅल्युएशन होऊ शकेल. ही साहेबांची दूरदृष्टी होती. साहेबांनी 20 वर्षापासून सातत्याने जेव्हा पलूस तालुक्याची निर्मिती केली, पलूस शहर हे तालुक्याची राजधानी झाली, लागेल ते प्रशासकीय कार्यालय पलूस शहरामध्ये उपलब्ध केले, सातत्याने या पलूस शहरामध्ये विकास निधी उपलब्ध करून दिला. हे सगळं होत असताना सन 2016ला ज्या पहिली नगरपालिकेची निवडणूक झाली, मागाशी माझ्या वक्त्यांनी सांगितलं, स्वर्गीय वसंतराव पुदाले दादा हयात होते, कदम साहेब हयात होते, स्वर्गीय खाशाबांना हयात होते, स्वर्गीय अमरभाऊ हयात होते, स्वर्गीय राजाराम सदामते तर पहिले नगरपालिकेचे आपल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. हे सगळ्या मंडळींनी त्या काळात ही नगरपालिका केवळ पतंगरावजी कदम साहेबांचा विश्वास ठेवून काम केलं, लढले, आपण त्यांना साथ दिली, आशीर्वाद दिला, जिंकले. नगरपालिका ही पहिली होती. या पहिल्या नगरपालिकेमध्ये मी नेहमी लोकांना सांगतो, सन 2016ला नगरपालिका सत्तेत आली, 5 वर्षाची कारकीर्द सन 2021ला संपली. म्हणजे नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना काम करण्याची संधी किती वर्ष मिळाली? 5 वर्ष मिळाली. त्यात आणि दुर्दैवाने आमच्या राजाराम सदामते स्वर्गीय यांचं दुःखद निधन झालं. अशा सगळ्या परिस्थितीत आमचे नगरसेवक पोट तिडकेने तळमळीने या ठिकाणी नगरपालिकेतलं विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करत होते. अहो, नगरपालिकेला जेवढा बजेट येतो त्या आलेल्या बजेटमधनं सगळ्या प्रभागांचा विकास करायचा असतो. आज आपणही कुटुंब चालवतो, आपणही व्यवसाय चालवतो. जर आपला व्यवसायातनं उत्पन्न जर एखाद्या 10 लाखाचा असेल तर त्या 10 लाखातनं आपण कुटुंबात किती खर्च करायचे, व्यवसायात किती गुंतवणूक करायचं, व्याज आणि हप्ते किती भरायचे, हे सगळं आपण त्याचं नियोजन करत असतो. तसंच जेव्हा नगरपालिकेला बजेट येतो त्या बजेट हा 10 प्रभागांमध्ये कसा वाटायचा आणि पलूस शहराचा विकास कधी ह्या ठिकाणी घडवून आणायचा हे सगळं आमचे नगरसेवक करत होते. त्या काळात या ठिकाणी काही 1-2 सीओ चुकीचे लागले. तदनंतर महाराष्ट्रात या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक परत झाली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला, पुन्हा महाराष्ट्रात काम करण्याची संधी दिली आणि ती संधी देत असताना पुन्हा एकदा राज्यमंत्री काम करू लागलो. ह्या सगळ्या नगरसेवकांचं मी कौतुक यासाठी करेल, नेत्यांचं यासाठी कौतुक करेल की ते सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा करत होते की बाळासाहेब आता पलूस शहराची लोकसंख्या ही 25 ते 30 हजारापर्यंत गेलेली, येणाऱ्या काळात ही पलूस शहराची लोकसंख्या केवळ काही वर्षात 50 हजारापर्यंत चालेल आणि जर 50 हजारापर्यंत जात असेल तर पलूस शहराला चांगलं स्वच्छ आणि नियमित पाणी देण्याची जबाबदारी आपली आहे. मला आठवतं, राज्यमंत्री होतो, आमदार म्हणून माझी जबाबदारी होतीच, ती नैतिकता माझी होतीच, परंतु त्या काळात कोरोनाचा कालावधी होता. संपूर्ण maharashtra सरकारमध्ये GR निघाला होता की आरोग्य सेवा, आरोग्य यंत्रणा ह्याच्यावर पैसे खर्च केले जातील, हॉस्पिटल, रेमडेसिवीर काय असेल ते लोकांचे प्राण संरक्षण करण्याची आवश्यकता आहे. कुठलाही शासकीय इतर काम, कुठलाही मोठा निधी हा दुसऱ्या कामाला देता येणार नाही. मला त्याचं गांभीर्य माहीत होतं आणि रात्री 11:30 वाजता तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना मी गेलो आणि मी त्यांना विनंती केली, साहेब काही करा परंतु माझ्या पलूस शहरासाठी एवढे 37 कोटीचा प्रकल्प मंजूर करा.
साहेब, उद्धव साहेब म्हणले विश्वजीत एवढं सोपं नाही. मी म्हणलं साहेब जर तुम्ही मंजूर केलं नाही तर मी वर्षा बंगला सोडणार नाही, मला इथं झोपावं लागलं तरी चालेल पण मी सोडणार नाही. परंतु काय त्यांना झालं माहीत नाही, कदाचित हे आपल्या सर्वांचा आशीर्वाद असेल, एका तडाख्यात महाराष्ट्रातलं एकमेव काम जे मंजूर झालं ते पलूस शहराचं 37 कोटीचं मंजूर झालं होतं आणि ही नळ पाणी पुरवठा योजना या ठिकाणी आपल्या गावासाठी मंजूर करून घेतली, शहरासाठी मंजूर करून घेतली. मागच्या दिवाळीमध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने त्याचा लोकार्पण सोहळा, पाणीपूजन आम्ही या ठिकाणी संपन्न केलं आणि आज गावाला 70% या ठिकाणी नेमत पाणी, स्वच्छ पाणी नेमण्याचं काम होतं. येणाऱ्या काळात 100% गावाला मिळेल. हे सगळं काम सातत्याने चालू आहे. पलूस नगरपालिकेतले जे काही प्रश्न असतील या ठिकाणी इथे घडल्या, इथे असणाऱ्या नगरपालिकेच्या नवीन इमारतीचा निधी असेल, मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, मी नगरपालिकेच्या या ठिकाणी बाबतीत पत्रव्यवहार केले, विधानसभेमध्ये मी आवाज उठवला. या सगळ्यांच्या बाबतीमध्ये केल्यानंतर विरोधक आत्ता जी काय सत्ताधारी म्हणतात स्वतःला, जे काय या ठिकाणी निवडणुकीसाठी आपल्या समोर येतात, त्यांना मला सांगायचंय की या सगळ्या परिस्थितीमध्ये ही झोपली होती आणि मी 5 कोटीचा निधी इथं मंजूर करून आणला होता आणि आता निधी मंजूर करून आणला तर यांच्या पोटात दुखतं, ह्यांना त्रास होतो. पण तुम्हाला जर वाटतं खरं पलूस शहराचा विकास झाला असेल तर एक आमदार म्हणून जर मी या पलूस शहरासाठी काही निधी माझ्या ताकदीने हिमतीने खेचून आणत असेल तर तुम्हाला नेमका त्याचा त्रास का होतो? मला एवढंच सांगायचं आहे की ही जी नगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या काळात होणार आहे, 2 तारखेला मतदान होणार आहे, ही एका विचाराची निवडणूक आहे. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलं की या निवडणुकीमध्ये आज पतंगरावजी कदम साहेबांचा एक या ठिकाणी काम आणि जो काय या मतदारसंघामध्ये या शहरामध्ये त्यांचा विचार पेरलेला आहे त्याचं या ठिकाणी प्रचिती देण्याची ही महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे. खरं पाहिलं तर गेले काही दिवसांपासून मी पाहतोय की विरोधक सातत्याने चुकीचा एक गैरसमज निर्माण करून देतात. ते कशा बाबतीत देतात की काही विकास कामं झाली नाही. अहो 97 कोटीची विकास कामं झाली ही कागदावर आहेत. कार्यकिर्द केव्हा संपली? 2021ला. मागचे 4 वर्ष काय होतं? प्रशासक होतं. प्रशासक कुणी नेमलं? राज्य सरकारने नेमलं. राज्य सरकारने 4 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुका का नाही घेतल्या? कारण राज्य सरकार भाजपचं होतं, त्यांना निवडणुका घ्यायच्याच नव्हत्या. आता सुद्धा निवडणुका लागल्या नसत्या. जर सुप्रीम कोर्टाने दणका दिला नसता तर महाराष्ट्रात कदाचित अजून कित्येक वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसता. हे आपण समजून घेणं महत्वाचं आहे की आज जे काही निवडणुका लागतायत या सुप्रीम कोर्टामुळे लागतायत आणि म्हणून आपण नगरसेवक होत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला सांगायचंय की 4 वर्षामध्ये जर प्रशासकाला काही कोणी सर्वसामान्य नागरिकांनी लोकांनी भेटून विचारलं की माझ्या वॉर्डात विकास काम होत नाही, नगरसेवकांनी सुद्धा जे विचारलं ते म्हणायचे आमच्याकडे पैसेच आले नाहीत तर आम्ही नेमकं त्या वॉर्डातलं काम करायचं कसं. ही अवस्था आणि ही वस्तुस्थिती आपण सुद्धा लोकांनी समजून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. विकास आराखड्याबाबतीत या ठिकाणी गैरसमज केला. मी एक दिवशी जाहीर आवाहन केलं, 2 आठवडे संपूर्ण शहरामध्ये घरोघरी प्रत्येक शहरातल्या वर्तमानपत्रात सगळ्यांना आम्ही सांगितलं की मी इथं शासकीय निवासस्थान गेस्ट हाऊसमध्ये <clears throat> सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 4 पर्यंत बसणार आहे. पलूसच्या सर्वसामान्य नागरिकाला, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला या ठिकाणी अधिकार आहे. त्यांनी येऊन म्हणावं की विकास आराखड्यामध्ये कुठेतरी माझ्यावर अन्याय झालाय, तो अन्याय दूर करण्याची काहीतरी व्हावी. त्याची एक पद्धत आहे, प्रोसेस आहे, ती कायद्याने आखून दिलेली आहे. त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंगचे अधिकारी होते, नगरपालिकेचे सीओ होते, सगळे 500 नागरिक येऊन भेटले ना. परंतु आज जे नगरसेवक नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षाचे उमेदवार येऊन तुम्हाला मतं मागतायत, त्यांच्या एक सुद्धा माणूस आला नव्हता. का आला नाही? हा जाब तुम्ही लोकांनी विचारला पाहिजे की आज तुम्ही त्याचा या ठिकाणी बाऊ करताय, तर त्यावेळी जेव्हा विश्वजित कदमांनी आमदार म्हणून सर्व पक्षीय सर्व लोकांसाठी खुली या ठिकाणी बैठक घेतली होती, त्यावेळेस तुम्ही त्या बैठकीमध्ये जाऊन का सहभागी झाले नाही? त्यावेळेस ही चेहरा लपून बसलेली होती, कारण त्यांना माहीत होतं की ह्याच्यात तिथं कायद्याच्या मुद्देला उत्तरं दिले जातील, सीओ उत्तर देईल, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी उत्तरं देतील, आणि ती उत्तरं आपल्याला ऐकायची नव्हती आणि ती उत्तरं आपल्याला या ठिकाणी सत्य बाहेर पडून द्यायचं नव्हतं, म्हणून त्या दिवशी ह्यांच्यापैकी कोणीही त्या बैठकीला आलं नाही. ह्याच्यावर कोण काही बोलू शकत नाही. आज खरं तर ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली. मला खरं इथं हनुमंतराव, तुम्ही आता बाहेरून आलेला आहे, या निवडणुकीमध्ये एक अजबच प्रकार पाहिला मी गेल्या काही दिवसांपासून. आमच्या पलूस kadegaon vidhansabha मतदारसंघामध्ये आणि दोन्ही तालुक्यातमध्ये सध्या विरोधी पक्षामध्ये 3 लोक आहेत. आता मी नाव घेणार नाही, अ, ब आणि क. आता ज्याला समजून घ्यायचं त्यांनी समजून घ्यावं, समजने वालों को इशारा ही बाकी है. आता अ कोण? kadegaon तालुक्यातले. ब कोण? kadegaon तालुक्यातले. दोघं एका पक्षातले नेते, बरोबर? दोघांनी ठरवलं आता नगरपालिकेची निवडणूक लढायची. मग अ ला बचं पटलं नाही, ब ला अचं पटलं नाही, म्हणून त्यांनी काय केलं की ठरवलं आता ठीक आहे निवडणूक लढू, दोघं एका पक्षातलेत. मग एकाने ठरवलं बाबा ठीक आहे मला तुझं काय जमत नाही, तो एका पक्षातला आहे ब, आणि त्यांनी दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिला गुप्त पद्धतीने, ते काय निवडणुकीत फिरलेच नाही. आणि ह्यात आता भर पडली, मानसिंग नाना कुठे आहेत? मानसिंग नाना आहेत. आणि ह्या आता भर पडली पलूस तालुक्यातली कची, महेंद्रप्पा. आता हे कनी जो काय त्यांच्या आजोबांचा विचार होता तो सोडून दिला, फेकून दिला, आणि हे क आता त्यांच्या साथीला जोडले. आता कला वाटलं मी काय करायचं, मग कला कोण विचारणच ना, अ विचारतोय ना ब विचारतोय. आणि मग कनी ठरवलं की मी एका पक्षाच्या व्यासपीठावर बसेल, माझ्या एका संस्थेच्या व्हाईस चेअरमनला राजीनामा द्यायला लावेल आणि दुसऱ्या पक्षाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून काम करायला लावेल. आता ही जी राजकीय अवस्था आहे पलूस नगरपालिकेची पाहिली, आणि विशेषतः कची पाहिली की मला शोलेमधल्या असरानीची आठवण होती, जेलर. आणि ते फार जबरदस्त सीन आहे तो शोलेचा, असरानी आठवत असेल, जेलर राम अंग्रोजे के काल के जमाने के जेलर है. आणि तो असा चालत जातो जेलमध्ये, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे साथ आओ. अरे का बाकी राहिलं कोण, राहिलं कोण? मी क बाबतीत बोलतो.
आणि कला कळनाच, कन्फ्यूज कन्फ्यूज माणूस आहे की स्टेजवर बसायचं, आपला माणूस तिथनं निवडणूक लढतोय, मग ह्याला काम करायला सांगा तू त्याचं काम कर, ह्याला सांगा तू त्याचं काम कर. अरे नेमकं काय चाललंय? मला ह्यातनं सांगायचं असं आहे, अ बच काही तू तुम्ही चालूच आहे, त्यांचे काय भानगड येते त्यांचं त्यांना माहीत, मी भैया त्यात काही पडलो नाही, आम्हाला दुसऱ्यांच्या भानगडीत पडायचं नाही. पण ही अ ब क जर ह्यांचा ह्यांना मेळ नाही तरी पलूस नगरपालिका काय चालवणार आहे तुम्ही मला सांगा, काय चालवणार ही पलूस नगरपालिका? ह्यांच्या उमेदवाराला कळायला काय नेमकं चाललंय. यांचा उमेदवार आमच्याच एका उमेदवाराने म्हणला माझं काय खरं नाही, मी तुलाच मदत करतो. गिरीश काका, मला अशी माहिती मिळाली काल दोन उमेदवार आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांना म्हणाले आपलं काय खरं नाही निवडणुकीमध्ये, आता आम्हीच तुम्हाला मदत करतो. चांगलं आहे, हरकत नाही. हे सांगण्याचा हेतू असा की ही सध्याची या ठिकाणी अवस्था आहे. आणि म्हणून आता ज्याचा संबंध नाही पलूस गावाशी अशी माणसं या प्रचाराच्या निमित्तानं कुठनं तर बाहेरनं बोलून आणतात. आता हनुमंतराव बोलले त्याच्यावर, आणि त्यांना बोलवून आणायचं, त्याला माहिती द्यायची कानात, आणि त्यांनी साहेबांवर बोलायचं, आपल्या साहेबांवर. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये पतंगरावजी कदम साहेबांचा स्पर्श आहे. हाय की नाही मला सांगा, हाय की नाही? प्रत्येकाच्या आयुष्यात पतंगरावजी कदम साहेबांचा स्पर्श आहे. आणि अशा माणसांवर जर साहेबांवर कोण बोलत असेल तर तुम्ही सगळ्यांनी ईर्ष्येवर पेटलं पाहिजे की या पलूसच्या राजकारणामध्ये आम्ही सगळं विकासावर बोला, जे चुकलंय त्याच्यावर बोला, जे सत्य आहे त्याच्यावर बोला, पण जर साहेबांवर बोला तर तुम्हाला या पलूसमध्ये फिरून देणार नाही, अशी अवस्था या 3 डिसेंबरच्या निकालाच्या माध्यमातून तुम्ही दाखवून दिली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मग काय, एक या जिल्ह्यातले दुसरे आमदार आले, बरोबर, ते पण काहीतरी व्यासपीठावर बोलून गेले, मला माहित आता बोलले असतील आणि बोलले असतील. आता ते एका समाजाचे आहेत, बोलू दे, हरकत काय नाही, लोक आमदार आहेत, बोललं पाहिजे. त्या पक्षाने नेत्यांनी कानात सांगितलं असेल तुम्ही असं बोला म्हणून ते बिचारे बोलले असतील, माझी काही अडचण नाही. आता याच्यात मला आणखी एक चित्रपट आठवतो, दिवार. आणि त्या दिवारमध्ये अमिताभ बच्चन शशी कुमारला म्हणतो मेरे पास अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. त्या नेत्यांना वाटत असेल आमच्याकडे आमदार आहे. अरे तुमच्याकडे जरी आमदार असला तरी vishwajeet kadam साहेबांकडे, विश्वजित कदमांकडे सुधीर सिसाळे, विलास हजारे, प्रकाश कचरे, संजय सलगरे, संजय सर्जेराव बंडगरे, ईश्वर सिसाळे, विश्वनाना सिसाळे, जयंतप्पा सिसाळे, हनुमान सिसाळे, नारायण सिसाळे. तुमच्याकडे आमदार असला तर विश्वजित कदमांकडे सर्वसामान्य कार्यकर्ते ज्याच्या जीवावर मी राजकारण करतो, ह्यांच्या जीवावर आम्ही पलूस नगरपालिका लढतो आणि या तालुक्यात राजकारण करतो. म्हणून तुम्ही आणा कुणालाही, काय फरक पडत नाही, मला उलट चांगलं आहे.
कधी कधी असं असतं ना की बॉलरनी चुकून स्लेच केला की बॅटिंग जरा डोक्यात ठेवतो आणि सिक्स मारतो, असं त्या ह्या ठिकाणी या निवडणुकीत प्रकार आहे. मी जास्त आता बोलणार नाही, बरंच बोलण्यासारखं आहे. अजून या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की या निवडणुकीमध्ये हे विकास हे निश्चितपणे साहेबांच्या विचाराने आम्ही करणार आहोत. मागच्या नगरपालिकेमध्ये एखाद दुसरा नगरसेवक कदाचित चुकला असेल, काही गोष्टीत कमी पडला असेल, एखाद दुसरा 10 पैकी 10 गुण मिळणं सोपं नसतं, पण आमच्या नगरसेवकांना 10 पैकी 8 गुण मिळालेले आहेत. आता तुम्ही इथं आमच्या भगिनी बसलेल्या आहेत, घरात पोरगं शाळेला जातं 8वीला 9वीला 10वीला, त्याला जर 9वीला 100 पैकी 80% मार्क मिळाले तर तुम्ही त्याचं कौतुक करणार का पाठीवर फटका देणार? बरं वाटेल ना, 80 तरी मिळाले. तसं झालंय, आम्हाला 80-90% मिळालेत, हे मी स्वाभिमानाने सांगतो आणि तुम्हाला वचन देतो पलूसकरांना, या मतदारसंघाचा नागरिक म्हणून, या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून, की ज्या काही उणीवा झाल्या असतील त्या व्यक्तिगत मला लक्षात आलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पलूस शहराच्या विकासासाठी, पलूस शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता दर 4 महिन्यातनं पलूस शहरामध्येच पलूस शहरातील लोकांसाठी आमसभा माझ्या अध्यक्षतेखाली घेतली जाईल आणि तिथं नगरपालिकेचा सीओ, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व अधिकारी उपस्थित राहतील आणि लोकांचे प्रश्न तिथल्या तिथं मिटवले जातील, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. ही आमसभा दर 4 महिन्यातनं घेतली जाईल आणि मी आता सगळ्या निवडून आलेल्या नगरसेवकांचा सुद्धा रिपोर्ट कार्ड घेणार आहे. कशासाठी घेणार आहे? दर 6 महिन्यांना मी त्याला विचारणार, तू काय केलं वॉर्डात ते पहिलं सांग, तू किती लोकांच्या सुखदुःखात सहभागी झाला, किती लोकांचे प्रश्न मिटवले, हे सगळा जाब तुमच्या वतीने, नागरिकांच्या वतीने विचारला जाईल आणि ते काम केलं जाईल, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि म्हणून हे जे काय चुकीचं, जे काय वेगळं, जे काय भाजप, राष्ट्रवादी ही सगळी जे चालल्यात ना निधी, अरे निधी एक जण मी पाहिलं, हनुमंतराव बोलतो, संपवतोच मी, आप्पा म्हणायला लागले संपवलं पाहिजे, एकच विषय बोलणार आहे. काय झालं, आता 3 नेते आहेत महाराष्ट्रात विरोधी पक्षाचे, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे, एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री. मी परवा पाहिलं टीव्हीवर बघत होतो, टीव्हीवर एक उपमुख्यमंत्री काय तिजोरीची चावी माझ्याकडे आहे, दुसरा उपमुख्यमंत्री लगेच दुसऱ्या सभेत म्हणतो अरे तिजोरी माझ्याकडे आहे. मग तिसरा नेता दुसऱ्या सभेत म्हणतो अरे मुख्यमंत्री आमचा आहे, ज्या बँकेत तिजोरी आहे ती बँक आमची आहे. म्हणजे काय कळनाच. अरे लेकांनो, हे बोलताय ठीक आहे, पण ज्या बँकेत ठेवी आहेत त्या ठेव्या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत. हे जनतेच्या ठेवीत लक्षात ठेवा, पैसा तुमचा नाही. हा पैसा जर तुम्हाला वाटतं ना की तुम्ही खिशातनं वाटत चाललाय, हा महाराष्ट्राच्या जनतेचा पैसा आहे, हा लोकांचा पैसा आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय, हे उगाच काहीतरी चुकीचा भाव म्हणू नका. जे पलूस नगरपालिकेला निधी मिळणार आहे तो मिळणारच आहे, जो निधी मी खेचून आणणार आहे तो आणणारच आहे. सत्ता कुणाची का असना. 4 दिवस मी ऐकतोय सभा होणार आहे, सभा होणार आहे, हेलिपॅड शोधतायत, झाली का सभा?
झाली. अरे vishwajeet kadamांना विचारल्याशिवाय होत नाही सभा, काळजी करू नका.
क्या बात है.
सत्ता कुणाची असो, मला विचारल्याशिवाय होत नाही, ते कळेल ह्यांना. आणि म्हणून मला आपल्याला इथं सांगायचंय, मी आता थांबतो, बोलायचं बरंच आहे मला, पण आता तुम्ही थकला असाल. नाही, आत्ताशी मी आत्ता 50 क्रॉस केलंय, सेंचुरी करायचंय मला. नाही, हे सगळे इथं बसलेले पांढरे शर्ट आहेत ना, ज्या दिवशी गुलाबी होईल ना त्या दिवशी बाकीचे सेंचुरी मारतो.
वा क्या बात.
ज्या दिवशी गुलाबी होतील आणि सगळं आमच्या भगिनींचं योगदान त्यात महत्वाचं असणार आहे, लक्षात ठेवा. भगिनींचा सुद्धा गुलाब सगळा मला तो रंग दिसला पाहिजे, एवढं नक्की आपल्याला सांगतो. जास्त लांब जास्त बोलणार नाही, मला जतला सभा आहे, परंतु काही लोकांचा उल्लेख मी या ठिकाणी करणार आहे. अनेक लोकांनी या ठिकाणी उमेदवारी अनेक लोकांनी मागितली आणि अनेक लोकांनी पक्षाच्या विनंतीला मान देऊन उमेदवारी माघार घेतली आणि त्यातले सगळेच लोक हे congress पक्षाच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी जीव ओतून काम करत आहेत. त्यांचा खरंच मला उल्लेख करावा लागेल. आमचे विश्वास इसुगडे आणि कांतू काका, विश्वास भाऊ कुठे आहेत? हा गॉगल घातलाय रे बांचा. तुम्ही इथं गुलाल पडलाच की तुम्हाला नवा रेबांचा गॉगल vishwajeet kadamांनी दिला बघा. इथं उदय भोरे असतील, या ठिकाणी आमचे माणिक भोरे असतील, अर्जुन पाटील असतील, किरण पाटील असतील, दगडू जाधव असतील, रावसाहेब मोकाशे असतील, आमचे पवार भावकीतले सर्व नेते कार्यकर्ते असतील, सोमनाथ जाधव असेल, करीम गुरुजी असेल, ही सगळी मंडळी. आता चुकून कुणाचं नामोल्लेख राहिला तर राग ठेवू नको बाबा, नाही तर 2 दिवसात पुन्हा माझं नाव का नाही घेतलं, मी सुद्धा माघार घेतली आणि मी सुद्धा उमेदवाराचा प्रचार करतोय. अरे काय असं गैरसमज नको. आता वेळ कमी आहे, मला जतला जायचंय. विक्रमदादांचे खूप फोन आले आणि जयंत पाटील येणार आहे आणि मी आणि विशाल पाटील त्यांच्या बरोबर जाणार आहे. तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. या ठिकाणी मला सर्वांना विनंती करायची आहे, येणाऱ्या 2 डिसेंबरला आमच्या संजीवनी पुदाले वहिनी आणि सर्व नगरसेवक, हे सगळे नगरसेवक, पुदाले दादांचं काम या palus शहरासाठी प्रचंड मोठं आहे. स्वर्गीय खाशाबांनांचं खूप होतं, स्वर्गीय अमरभाऊंचं होतं, स्वर्गीय गुंडादाजींचं योगदान फार होतं. आणि म्हणून या सगळ्या लोकांचा विचारांचा वारसा, कार्याचा वारसा जपासणारी त्यांच्यातली काही मंडळी आणि इतर सर्वसामान्य कुटुंबातली नेते अशी मंडळी, कार्यकर्ते मंडळी आम्ही तुम्हाला नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिली आहेत. या सगळ्यांना आशीर्वाद द्या, सगळ्यांच्या पाठीशी उभे राहा. येत्या 2 डिसेंबरला त्यांच्या हाताच्या पंजाच्या बरोबर आपण बटन दाबा आणि पुन्हा एकदा 5 वर्षामध्ये त्यांना आपल्या palusच्या विकासासाठी त्यांना सेवा करण्याची संधी द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब.